माझं नाव सुदेशना देवेंद्र मेश्राम.
काय म्हणाल, तुम्ही वार्ड क्रमांक सव्वीस मध्ये आहात आणि सव्वीस मध्ये प्रचाराचा जोर आहे, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला प्रचारासाठी जातो तेव्हा छान असा परस- प्रतिसाद मिळतो. आम्ही डोर टू डोर असा प्रचार करतो तेव्हा आम्हाला चांगला प- प्रतिसाद मिळतो. आतापर्यंत जे सत्तेमध्ये होते त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की अजूनही आमची ते डम्पिंगचं जे आहे इथे वाटोळ्या लॉटमध्ये ते अजूनही हटवली नाही आणि प्रत्येक वेळा हे आश्वासन देतात की आम्ही आलो तर हे करून ते करून, पण अजूनही कोणी काही केलं नाही. अजूनही म- अं, मनपाच्या शाळा ह्या मराठी शाळा पूर्ण बंद झाल्या आणि जो आज पंधरा हजार किंवा वीस हजार अं, महिन्याचे कमवत असेल, इतकी महागाई वाढली, त्याच्यामध्ये तो कस कसा घर चालवेल आपला आणि कसं काय ते महागाईमुळे चालू शकतो? म्हणून हे सरकार आम्हाला बदलवायचीच आहे. आणि पुन्हा हे अं, ते प्रायव्हेट शाळा काढल्या त्याच्यामध्ये शिकवू शकत नाही ना. वीस हजार पंच वीस हजार किंवा पंधरा हजार रुपये कमवेल ब- ब- तो माणूस, तो आपल्या मुलाला कसं शिकवेल तिथे किंवा घर कसं चालवेल? आज सिलेंडर चारशेला मिळत होता, तो हजाराला मिळतो. मग हजार तो माणूस कसा हजार महिनाभर सिलेंडर चालत नाही चार लोकांना, तर तो आम्हाला काय ते महागाई परवडणार आहे? जी आता सरकारने आम्हाला आश्वासन दिले लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये, आम्हाला पंधराशे रुपये नको, पण आमचे जे ग्रॅज्युएट झालेले मुलं घरामध्ये झोपतात, पानठेल्यावर जातात, त्यांना रोजगार हवा आहे आम्हाला. आम्हाला नको त्याचे पंधराशे रुपये, पण आम्हाला हे रोजगार, आमच्या मुलांना नोकऱ्या, रोजगार. आम्हाला हे प्रायव्हेट शाळा केले, हे सरकारी शाळा पाहिजे, तेव्हाचे लोक शिक शिकू शकतील ना समोर. म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडी हे अं, वंचितासाठी हे काम करतो, म्हणून आम्ही तिथे काम करतो. आमचा एक वंचित पक्ष आहे बाळासाहेबांचा आणि बाळासाहेब हे वंचितासाठीच आहेत, अठरा पगड जातीला पकडून, आणि ते वंचितासाठी आहेत, पण त्यांच्यासोबत इतकी जनता आहे अठरा पगड जातीची आणि पुन्हा होईल. आता हे आमच्या नगरसेवक नगरसेवक एकशे चाळीस एकशे चार नगरसेवक आले आणि पाच अ, नगराध्यक्ष आले. त्याच्या पुढे जर अजून आमचे चार पाच न- अ, ह्या ज- ह्याच्यामध्ये चार पाच आमचे हे नगरसेवक आले तर पुन्हा आम्हाला उत्साह वाढेल किंवा अ, जो आता जो आता आम्हाला इतका प्रसिद्धात मिळाला, आमचे लोक निवडून आले, त्यामुळे हे बाकीचे जे हे लोक आहेत, जे सत्ताधारी पक्ष, ते घाबरलेले आहेत आम्हाला, म्हणून ते असे काय कावेबाजी चालतात आणि काही असे अ, बदनाम करण्याचे काम करतात.
माझं नाव सरला लीलाधर मेश्राम, मी विद्यानगरमध्ये राहते आणि महिला आघाडी, नागपूर शहर महिला आघाडीची को- कोषाध्यक्ष आहे. आता प्रभाग सव्वीस मध्ये आम्ही डेली फिरत आहोत सकाळ संध्याकाळ. तर आमच्या प्रभागामध्ये अं, सध्या आमचा तर प्रचार ठीक चा- व्यवस्थित चालू आहे, पण बाकी लोकांचा जर विचार केला तर त्यांचा प्रचारामध्ये प्रत्येक प्रत्येकच व्यक्ती कोणी पैसे वाटते, कोणी अं, दारूच्या बाटल्या वाटते, कोणी पा- पेट्रोल भरून देते दोन दोन लिटर पेट्रोल पंपवर रांगा लावून घरोघरी विचारायला येतात तर तुम्ही आमच्या रॅलीमध्ये चला बा, आम्ही दोन लिटर तुमच्या गाडीत पेट्रोल टाकून नेऊन तुमच्या, अशा प्रकारे लोकांना आमिष दाखवत आहे आणि तरुण पोरांना जास्त टार्गेट करत आहेत. काल काल पेट्रोल पंपवर पूर्ण तरुण पोरं होते, इतकी मोठी रांग लागली होती पेट्रोल पंपवर आणि प्रत्येकाला कंपल्सरी होतं त्यांचा न- जो पक्ष आहे तुतारी वगैरे त्यांनी पूर्ण असं दुपट्टे घालून दिले पोरांना.
म्हणजे ते काय बेरोजगारीचा फायदा घेते असं वाटतंय का?
हा, मुलांना प- पानठेल्यावरून पकडून नेतात, जे पानठेल्यावर बसले राहतात मुलं त्यांना पकडून नेतात, त्यांना म्हणतात आमच्यासोबत प्रचार रॅलीमध्ये फिरा, आम्ही तुम्हाला दोन लिटर पेट्रोल टाकून देतो आणि सकाळ संध्याकाळचं जेवण देतो आणि आमचा दुपट्टा घालून फिरायचा आहे. पण हे त्यांना कंपल्सरी आहे. काल आम्ही पेट्रोल पंपावर गेलो पेट्रोल भरला तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे लोक असं करत आहेत म्हणून आणि जबरदस्तीने करत आहेत, असं त्यांच्या इच्छेने नाही करत आहेत. तसं आमच्या पक्षामध्ये होत नाहीये. आम्ही प्रामाणिकपणे रोज आपल्या घरून आपल्याच पैशाने पेट्रोल भरतो, आपल्याच पैशाने जेवण करतो, आपल्याच पैशाने पाणी पितो. आम्हाला प- पक्ष- पक्षाकडून काहीही आमच्या देत नाही आमचा पक्ष, एवढं आम्ही प्रामाणिकपणे काम करतो.
तुमच्या अ, जो प्रभाग सव्वीस आहे इथली काय स्थिती आहे? तुम्ही लोकांमध्ये फिरता आहात, खास करून तुम्ही महिला आणि अ, पक्षाचं अ, जे चिन्ह आहे ते सिलेंडर आहे, तर तुम्ही लोकांमध्ये फिरता तर काय प्रतिसाद आहे?
लोकांमध्ये छान प्रतिसाद आहे. लोक जर म्हणतात की मशीन मध्ये जर गडबड नाही केली किंवा या लोकांनी काही चालबाज नाही खेळले तर वंचित निवडून येऊ शकते असं लोकांचं म्हणणं आहे. जर ह्या लोकांनी माझं पण मत आहे.
तुमचं काय मत आहे? लोक असं म्हणतात आहे की अ, तुम्ही आता ब- म्हटलं आहे की मशीनवर लोकांचा भरोसा नाही आहे, तर तुमचं काय मत पडतं या बाबतीत?
आमचं मत असंच पडतं, जर बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या असत्या त्याच्यावर ऑब्जेक्शन नसतं राहिलं लोकांचं आणि लोकांचं ना आमचंही नसतं राहिलं. पण आता मशीनवर आहे तर अं, थोडं डाऊट वाटतं की लोक रात्रभरात काय करतील, कारण प्रस्थापित पक्ष एवढा मोठा आहे की तो रात्रभरामध्ये काहीही करू शकतो, काहीही त्याची गॅरंटी नाहीये. आणि व्यवस्थित जर घेतला तर वंचित नक्कीच आमच्या सव्वीस प्रभागातून निवडून येऊ शकते, कारण एकमेव आमच्या पक्षाचा एकमेव बौद्ध समाजाचा व्यक्ती जसा उभा आहे, बाकी कोणीच नाही. आणि त्या- त्यांचा एक प्लस पॉईंट असा बी आहे की त्यांनी अं, राकेश धारगावेजींनी यां- त्यांनी धम्म रॅली जी आहे ते पण काढलेली आहे, समाजाला एकत्र केलेलं आहे, समाजामध्ये त्यांचं कार्य आहे, त्यांच्यामुळे वंचित करून ते उभे आहेत, त्यांच्या त्यांचा प्लस पॉईंटमुळे ते निवडून येऊ येतीलच असं आम्हाला वाटतं. पण आता काय माहित प्र- प्रस्थापित पक्ष जर याच्यावर जर हे करेल तर अं, मुश्किल जाईल थोडं.
तर तुमच्या माध्यमातून तुम्ही आमच्या चॅनलला लोकांना काय संबोधाल?
मला तर असं वाटतं, असं सांगावं असं वाटतं लोकांना की बा तुम्ही प्रस्थापितांनी कितीही दि- तुम्हाला आमिष दाखवलं तर त्या आमिषाला बळी न पडता त्यांनी राकेश धारगावेजींना, कारण ते प्रामाणिक आहे, सच्चे आहे, तर त्यांना निवडून द्यायला पाहिजे असं लोकांना सांगावं असं वाटतं.